आज माझ्यासोबत आहेत रवींद्र ढोकणे. यापूर्वी सुद्धा अनेक वेळा रवींद्रजींची आमची या अनुषंगानं बातचीत होते, मुलाखत होते आणि काही असं वेगळेपण त्यांच्या मुलाखतीमध्ये प्रत्येक वेळा मला दिसते. आणि त्यामुळे आज महाराष्ट्रभर गेल्या 2 ते 2.5 महिन्यापासून तो एक मुद्दा प्रकर्षानं जाणवतोय, ज्यामुळे बीड जिल्हा संबंधित त्या खात्याचे, त्या विभागाचे मंत्री, त्या भागातलं मोठं राजकीय प्रस्थ असणारे मुंडे आणि एक कुविख्यात व्यक्तिमत्व असणारं सध्या जे कुविख्यात म्हणून गाजते आहे ते वाल्मिक कराड हे सुद्धा सध्या राज्यात बहुचर्चित आहे. तर या अनुषंगानं रवीजी मला हे सांगा की महाराष्ट्रामध्ये अशा काही राजकारणी लोकांच्या पाठीशी राहून असे वाल्मिक कराड जर तयार व्हायला लागले तर, किंवा हे राजकारणी लोक असे वाल्मिक कराड जर तयार करायला लागले तर महाराष्ट्राचं भवितव्य कसं असेल?
सर्वप्रथम मस्साजोग येथील जे प्रकरण घडलं ते अत्यंत दुर्दैवी होतं.
हां हां बरं.
त्या घडलेल्या प्रकरणाचं कुणीही समर्थन करणार नाही, परंतु या निमित्तानं या आधी घडलेल्या काही घटना आपल्या निदर्शनास आणू इच्छितो.
बरं.
ते असं की बबनरावजी पाचपुते वनमंत्री असताना
अच्छा.
सरकारी अधिकाऱ्यांकडून खंडणी वसूल करणारे अधिकारी हे अँटी करप्शनमध्ये पकडले गेले होते.
बरं.
म्हणजे याचा अर्थ ही जी सुरू आहे ही सरकारी ज्या लोकांना पदं मिळालेली आहेत त्यांना सरकारी खंडणी वसूल करण्याची एक परवानगी मिळाली अशा तऱ्हेचा त्यांचा वापर असतो.
अच्छा, म्हणजे सरकार नियुक्त म्हणायला म्हणजे
आणि हा जे जे सरकारी याच्यात निवडून गेलेले प्रतिनिधी आहेत त्यांना जवळपास खंडणी वसुलीची परवानगी मिळाली असल्याच्या आविर्भावात ते वागत असतात.
हां हां.
मी हे याच्यासाठी सांगतो की याआधी आमदार धस साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे या मस्साजोग प्रकरणी अवादा कंपनीकडून खंडणी घ्यायच्या बाबतीत मंत्रालयातही मीटिंग झालेली होती.
हां हां. हो, अशी चर्चा.
त्या ठिकाणी खंडणीची रक्कमही वसूल झाली ठरली.
हो हो.
ती रक्कमपैकी काही भाग त्यांना मिळालाही.
बरोबर.
उर्वरित भाग वसूल करण्यासाठी ही मंडळी जेव्हा अवादा कंपनीच्या कार्यालयाकडे गेली त्यावेळेला मात्र स्थानिक सरपंच गावकऱ्यांसहित तिथे आले.
नाही, लवादा कंपनीच्या काही अधिकाऱ्यांनी त्यांना सरपंचांना फोन केले अशी चर्चा आहे ना?
नाही, तिथे गेल्यानंतर तिथे हे झालं, हे प्रकरण जे आपल्याला जे जसं दिसलं तर सरपंच तिथे गेले आणि हा आपला नंतरचा विषय.
हं, हं. बरं बरं. हां.
सरपंच गेले, गावकऱ्यांना घेऊन गेले.
हं, हं, हं.
वास्तविक पाहता त्या सरपंचांचा तिथे अवादा कंपनीकडे जाण्याचा काही संबंध नव्हता, तरीही गावकऱ्यांसहित सरपंच तिथे गेले व त्यांनी तिथे या सर्व मंडळींना मारहाण केली.
हां, हां. हं, हं, हं. बरं. हं, हं.
अर्थात दोन्ही गटामध्ये आपसात मारहाण झाली.
मारहाण झाली म्हणजे जे त्या खंडणी मागायला आलेले आणि सरपंच.
हा हा यांच्यामध्ये मारहाण झाली.
बरं. हं, हं.
परंतु ती मारहाण होत असताना ही जी मंडळी आहे यांचं जे काही सरकारी खंडणी वसुलीचं काम आहे हे वसूल करण्यासाठी म्हणून तिथे आले.
हां, हां. हं, हं.
त्याच्यामध्ये तिथले सरपंच आणि गावकरी हे मध्ये पडले आणि त्याच्यामध्ये विनाकारण हस्तक्षेप केला व या वाल्मिक कराड गँगला यांनी मारहाण केली.
हं. हं, हं. बरं.
त्याचा राग मनात ठेवून या मंडळींनी नंतर सरपंचाचं अपहरण केलं.
हं, हं. अच्छा.
हा, मग या सरपंचाचं अपहरण केल्यानंतर त्यांच्या मनात आपले पैसे मिळणार नाही, त्याच्यामध्ये सरपंच आड येतात आणि गावकऱ्यांच्या मदतीनं आपल्याला मारहाणही केली, याच्या मनात ठेवून त्यांनी या सरपंच साहेबांना जीवेच मारलं.
हं, हं. हं, हं. बरं. हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
त्याचं कोणीही समर्थन करणार नाही, परंतु आपण जर याचा घटनाक्रम पाहिला तर सरपंच आणि गावकरी म्हणून तिथे गेल्यानंतरही त्यांनी समजुतीची भूमिका घ्यायला पाहिजे होती, परंतु त्यांनी तसं न करता एकदम मारापिटीपर्यंत प्रकरण गेलं.
हं, हं. हं. हां, हां. हां, हां. हां. हं. हं, हं.
आता मारापिटीपर्यंत प्रकरण जाईपर्यंत
हं, हं.
याच्या मागची पार्श्वभूमी काय आहे याचाही आपण विचार करायला पाहिजे.
हं, हं.
या सरपंच महोदयांनी जे काही केलं,
हं. हं, हं.
वाल्मिक कराड वगैरे आणि या मंडळींचं तर ते ठरलेलंच होतं, म्हणजे खंडणी वसुलीचा त्यांचा पॅटर्न त्यांनी तर तो घेतलेलाच होता, परंतु आपल्या या खंडणी वसुलीमध्ये हे सरपंच महोदय आणि गावकरी आड येतात आणि यांनी आपल्याला मारहाणही केली, याचा सर्व राग मनात घेऊन, म्हणजे एक तर खंडणी वसुलीमध्ये आड येतात आणि मारहाण केली, या दोन्ही गोष्टीचा राग मनात ठेवून या मंडळींनी सरपंच साहेबांसोबत जे काही कृत्य करायला नको होतं ते कृत्य केलं.
हं, हं. हं, हं, हं. हं. हं, हं. केली. हो. हो. हो, हो. हं. हं, हं, हं.
परंतु आपण या ठिकाणी हा विचार केला पाहिजे की ज्या दिवशी हे सर्व लोक तिथे गेले अवादा कंपनीकडे, त्यावेळेला सरपंच साहेब आणि इतक्या मोठ्या प्रमाणात गावकरी आले कसे, त्यांची मारामारी झाली, या मारामारीचं कारण काय?
हं, हं. हं, हं. हां, हां. बरोबर. हं, हं. हं, हं, हं.
मला असं वाटते त्याच्यामध्ये की या खंडणी जी काही ठरवलेली आहे याच्यापासून वाचण्यासाठी म्हणून अवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांकडूनच सरपंच आणि गावकऱ्यांना फोन केले गेले आणि हे शिकार केलेले वाघ जे होते वाल्मिक कराड वगैरे जे सरकारी खंडणीच्या बाबतीत निपुण होते यांच्या समोर हे अनभिज्ञ असलेले सरपंच गावकऱ्यांच्या मदतीने समोर ठाकले.
हां, हां, हां. हं, हं. हं. हं, हं. हम्म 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 हम्म
आता आपली शिकारही जाते आणि आपल्यावर हल्लाही होतो.
हम्म हो.
या गोष्टीपासून वाचण्यासाठी म्हणून वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँगनी या सरपंच साहेबांचा कार्यक्रम केला.
हम्म हम्म. यामध्ये अशी एक शंका बळावलेली आहे, बऱ्याच ठिकाणी चर्चा होत असताना आजकाल त्यावर सुद्धा चर्चा होते, पण असा मुद्दा असा आहे की सरपंचाची हत्या हा सध्या एक संवेदनशील विषय आहे.
बरोबर आहे.
त्यांची लहान मुली, त्यांचं कुटुंब वगैरे पाहून देशभर हळहळ व्यक्त होते. पण यामध्ये असं सुद्धा करा की कारण हे जे सरपंच आहेत देशमुख, हे जवळपास 3 वेळा म्हणजे 15 वर्षापासून त्या गावाचे सरपंच आहेत.
बरोबर.
त्यांच्या गावामध्ये हा प्रकल्प ज्या कंपनीने सुरू केला हा ऊर्जा निर्मितीचा, त्याला स्थानिक ग्रामपंचायतीने एनओसी दिलेली असावी आणि एनओसी दिली असल्यामुळे तो प्रकल्प सुरू झाला.
बरोबर असं आहे.
पण या भागामध्ये, ज्या बीड भागामध्ये जे काही मोठे मोठे प्रकल्प आहेत याच अनुषंगाने औष्णिक ऊर्जा प्रकल्प, यांच्याकडून खंडणी वसूल करणारी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही सरकार मान्य टोळी आहे.
टोळी.
मग कदाचित एवढ्या व्यक्तीला सरपंचाला बोलावलं, मग कदाचित या कंपनीने सरपंचांना सुद्धा काही मॅनेज केलेलं नसेल का?
आता म्हणून माझं या ठिकाणी असं म्हणणं आहे की या मंडळींनी हे कृत्य केलेलंच आहे, परंतु सरपंच साहेब आणि गावकऱ्यांना तिथे बोलावणारे कोण आहे याचेही CDR काढला गेला पाहिजे.
बरं. हम्म हम्म हम्म
खऱ्या अर्थानं वाल्मिक कराड आणि त्यांच्या कंपू यांनी हे कृत्य केलेलंच आहे, परंतु हे कृत्य करायला कारणीभूत जर कोणी असेल तर ती अवादा कंपनीचे कर्मचारी आहेत.
हम्म
या खंडणीपासून वाचण्यासाठी व एखादा पर्यायी माणूस हे खंडणी कमी कशी करता येईल किंवा कसं याच्यापासून टाळता येईल याच्यासाठी तयार केलेला हे सरपंच साहेब आणि त्यांचा कंपू आहे असं माझं मत आहे.
हम्म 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 हम्म. अवादा कंपनीला स्थानिक सरपंच म्हणून एनओसी त्यांनी दिलेली असल्यामुळे साहजिक अवादा कंपनीचे लोक सरपंचाचा आधार घेणारच आहेत, कारण त्यांना माहित नव्हतं की अशा पद्धतीची मोठी गँग किंवा टोळी आपल्यापर्यंत येईल आणि डायरेक्ट आपल्या दारावर येईल, आपल्या कर्मचाऱ्याला मारहाण करेल.
हां
म्हणून कदाचित माझ्या माहितीप्रमाणे की त्या कंपनीच्या लोकांनी स्थानिक आपल्याला आधार कोण आहे, सरपंच आहे, म्हणून बोलावलं नसेल का?
हा, मग म्हणून बोलावलं असेल तर सरपंचांनी तिथे गेल्यानंतर आता आपण बाकीच्या महाराष्ट्रामधल्या ग्रामपंचायतीच्या सरपंचांची कार्यशैली बघतो.
बरं,
सरपंच वगैरे तिथे जातात, त्यांना सांगतात की बाबा हे असं करू नका, आमच्या गावाचं काम आहे, याच्यामध्ये जर तुम्ही असं केलं तर आम्ही वेळ प्रसंगाला त्या अवादा कंपनीकडून बाजू घेऊ.
बरोबर. येस, हा, बरं.
आणि असं जर समजा तिथे ऐकलंच गेलं नाही तर तेवढं सांगून परत येतात, परंतु तिथे मारापिटीपर्यंत जर काम करून राहिले हे, तर याच्या मागे नक्कीच काहीतरी वेगळा उद्देश असला पाहिजे.
हम्म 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 हो. म्हणजे याच्यामध्ये म्हणजे सरपंच आणि त्याचा ग्रुप तर त्या लोकांना मारे प्रत्येक म्हणजे लवादा कंपनीला आधार आश्रय देण्यासाठी तर निश्चित याच्यामध्ये सरपंचाच्या जे सोबत लोक आले यांचे सुद्धा कुठेतरी हात ओले झालेले असं वाटतंय का?
हा हा असं किंबहुना ही जी काही ठरलेली खंडणी आहे याच्यामधला काही भाग तुम्हाला देऊ अशा तऱ्हेचं आश्वासन देऊन त्यांना बोलावलेलं असू शकते.
हम्म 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 हो, अशी
याचीही चौकशी केली पाहिजे. आणि त्याच्यासाठी त्या पिरियडमध्ये या अवादा कंपनीवाल्यांनी कोणाकोणाला फोन केले, कोणाकोणाला बोलावलं याचीही माहिती पोलिसांनी घेतली पाहिजे.
बरोबर.
म्हणजे खऱ्या अर्थानं या ज्या मृत्यू प्रकरणाला खरे कोण जबाबदार आहे हे आपल्याला लक्षात येईल.
निश्चितच एका सरपंचासारख्या व्यक्तीची हत्या होणं आणि विशेष त्याही पेक्षा महत्वाची म्हणजे हा सरपंच जो होता हा भारतीय जनता पक्षाचा काही बूथ प्रमुख की असा काही कार्यकर्ता होता. त्यामुळे स्थानिक आमदार त्या परिसरातले धस यांनी हा मुद्दा खूप मोठ्या प्रमाणात उचलून धरलेला आहे की एका भाजपाच्या सत्ता सरकार असताना भाजपाच्या एका बूथ पदाधिकाऱ्याचा हे होते आणि तो एका सरपंचाचा होते, म्हणून कदाचित हे प्रकरण राज्यभर गाजतंय आहे का?
मला याच्यामध्ये पक्षीय अभिनिवेश असा काही वाटत नाही.
बरं.
हे क्लिअर कट खंडणी वसुलीचं रॅकेट आहे.
हम्म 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 हम्म
एक सिंह असतो, त्याच्यासमोर त्याची शिकार असतो आणि त्याच्यासमोर आपण नैसर्गिकरित्या पाहतो दुसरा सिंह जरी गेला, तो जर कमजोर असला तर हा सिंह शिकारही वाचवतो आणि त्या सिंहालाही ठार मारण्याचा प्रयत्न करतो.
हम्म बरं. हो अगदी अगदी.
अशा तऱ्हेचा हा प्रकार दिसतो. याच्यामध्ये पक्षीय अभिनिवेश काही नाही असं मला वाटतं.
नाही, ठिकठिकाणी आता बऱ्याच जिल्ह्यामध्ये तसे मोर्चे निघतायत, त्यांच्या मारेकऱ्यांना सजा झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे, देहदंड झाला पाहिजे किंवा फाशी शिक्षा झाली पाहिजे, असे मोर्चे येतात. त्यामुळे त्याला एक वेगळं स्वरूपात राज्यभर एक कायदा सुव्यवस्था निर्माण झालेला आहे.
या सर्व प्रकरणामध्ये या गँगनी जो खून केला, तुम्ही काहीही केलं आणि कोणतीही गोष्ट केली तरी सरपंच साहेबांची केलेली हत्या याचं समर्थन कोणीच करू शकत नाही.
हम्म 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 हा नाही, बरोबर आहे.
त्याच्यामुळे त्याच्यासाठी त्याच्या विरोधामध्ये त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे हा या विचारानं प्रेरित होऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्व लोकांची सिंपती याच बाजूने आहे.
हम्म हम्म हो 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 हम्म हम्म हम्म
परंतु जर आपण पाहिलं याच्यामध्ये तर ही मंडळी बरं, पोलिसांनी त्याच्या संबंधात
हम्म
जे 29 तारखेला घटना घडली त्याचा FIR कधी दाखल केला?
हम्म.
याचा FIR सरपंच देशमुख यांच्या हत्येनंतर दाखल केला. म्हणजे जेव्हा त्यांना हे दिसलं की हे प्रकरण हाताबाहेर जाते तेव्हा आपण याच्यातून काहीतरी निघालो पाहिजे म्हणून मग दाखल केलेला तो FIR आहे.
ते बीडमध्ये किंवा त्या त्या हद्दीमध्ये जे काही गुन्हेगारी स्वरूप आहे, तुम्ही म्हणता हे तर आहे सरपंच बाबतीत, पण अजूनही काही जे गुन्हे आता अलीकडे जे ओपन होऊन राहिलं त्यामध्ये सुद्धा अशाच पद्धतीची हलगर्जी झालेली आहे की त्या भागात जे काही होते तर ते फार मोठं असलं तर मग त्याला सिरियसली घ्यायचं, नाही तर मग जाऊ द्या. असे कित्येक खून त्या भागात झाले आहेत. तशाच पद्धतीनं पोलिसांनी कदाचित याच्या बाबतीत सुद्धा ठरवलं असेल आणि जेव्हा हा आगडोंब झाला तेव्हा तुम्ही म्हणता त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाला.
आता आपण संपूर्ण महाराष्ट्रभर जर बघितलं साहेब तर जवळपास निवडून गेल्यानंतर यांना सरकारी खंडणीचं कंत्राटच मिळाल्यासारखं जवळपास सर्व लोकप्रतिनिधी वागत आहेत.
हम्म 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 हम्म
हे तुमच्या आपल्यासमोर नाही म्हटलं तरी दृश्य स्वरूपात दिसणारं गोष्ट आहे.
हम्म. बरोबर आहे, बरोबर.
त्याच्यामुळे आता तिथे जे निवडून आलेले प्रतिनिधी आहेत त्यांची नैसर्गिक टेंडन्सी ती आहे की आपण खंडणी वसूल केली पाहिजे, निवडणुकीचा खर्च काढायचा, आपला काय म्हणतात आणखी आर्थिक साम्राज्य उभं करायचं, यासाठी म्हणून ते सरकार मान्यच आहे म्हणजे असं समजतात.
हम्म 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 हम्म. बरोबर बरोबर आहे, बरोबर. हम्म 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 हम्म. हो हो.
परंतु हे नवीनच सरपंच कसे काय उठून उभे झाले आणि त्यांनी आपल्याला मारहाण केली आणि आपल्याला खंडणीच्याही मधात आळ येत आहे, या गोष्टीमुळे ते विचलित झाले आणि त्याच्यामुळे नंतर काय व्हायचं ते होईल.
हम्म. हो हो. हम्म हम्म. बरोबर. हम्म.
पहिल्यांदा आपल्या खंडणीच्या आळमध्ये येणारा हा जो व्यक्ती आहे याचा काहीतरी आपण कार्यक्रम केला पाहिजे, या विचारातून झालेली कृती आहे ती.
हो हो, सरपंच. हम्म हम्म. बरोबर. आता मध्यंतरी पालकमंत्र्याचा विषय चालू होता आणि त्या बीड जिल्ह्याला स्थानिक जे म्हणजे खरं म्हणजे तर मुंडेंचा राजीनामा घ्यावा हाच महाराष्ट्रभरचा विषय चालू आहे, त्यामुळे त्यांना त्या पालकमंत्र्यापासून वंचित ठेवलं आहे. मग पंकजाताई होतील असं वाटत होतं, पण पंकजाताईंकडे दुसरा जिल्हा जालना वगैरे दिला गेला. अजितदादा पवार सारख्या व्यक्तींना त्याच्यामध्ये पालकमंत्रीपद दिलं गेलं. तुम्हाला माहित असेल की त्याच्यामधला एक जो मारेकरी आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसचा काहीतरी पदाधिकारी, तालुक्या स्तरावरचा पदाधिकारी आहे आणि अजितदादा तिथं गेल्यामुळे आपल्या पदाधिकाऱ्याला किंवा आपल्या पक्षाला वाचवतील, त्यामुळे तिथं अजूनही काही म्हणजे वेगळं होईल असं वाटते का?
अहो, 70,000 कोटी रुपयाची भ्रष्टाचार केल्याचा आरोप केलेल्या अजितदादांनाच उपमुख्यमंत्री पदावर विराजमान केल्यानंतर ते अजितदादा तिथे बीडमध्ये जाऊन काय न्याय देणार आहे?
हं हं. हं हं. हं, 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 हं. नाही, मग आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला वाचवू शकतो, पद आणि प्रतिष्ठेचा आहे मला.
हा, आणि वास्तविक पाहता त्या ठिकाणी पालकमंत्री पदावर त्यांची नियुक्ती केली तरी खऱ्या अर्थानं पालकमंत्री तिथले स्थानिक आमदारच राहणार आहेत.
हं, हं. अच्छा, हा हा, ते राष्ट्रवादीचेच आहेत. हं, हं, हं.
त्याच्यामुळे याच्यामधून फार काही घडेल अशा तऱ्हेचा विश्वास नाही.
हं. नाही म्हणजे मग त्यापेक्षा म्हणजे असंच म्हणता येईल ना की ते मुंडेंनाच पालकमंत्री केले आहेत ते अजित दादा.
जवळपास अप्रत्यक्ष जसे आता मुंडे असताना वाल्मिक कराड अघोषित पालकमंत्री होते, तसेच अजितदादा असताना अघोषित पालकमंत्री धनंजय मुंडेच राहणार आहेत.
हो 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 हो, येस येस, मुंडेच आहेत, बिलकुल बिलकुल. तर एकंदरीत अशा परिस्थितीमध्ये राज्यामध्ये ही जे काही अशा पद्धतीचे वाल्मिक कराड, काही ठिकाणी अशा गँग किंवा टोळी युद्ध सुरू असताना राज्यातली कायदा सुव्यवस्था सारखी बिघडलेली आहे. आणि या कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगानं जे काही शंका आपण व्यक्त केली की या अनुषंगानं अवादा कंपनी आणि सरपंच यांच्यामध्ये जे काही तार जुळलेले असतील याचं सुद्धा तुम्ही म्हणता आपण काय तपासलं पाहिजे, CDR तपासले पाहिजे.
CDR तपासला पाहिजे त्याचा.
ते तर तपासले गेले तर निश्चितच.
आणि खऱ्या अर्थानं या घटनेला जर दोषी कोण असेल तर हे पर्यायी उभं केलेलं अवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांनी पर्यायी उभं केलेलं नेतृत्व, कारण खंडणी वसुलीच्या बाबतीत माहीर असलेले वाल्मिक कराड गँग आणि त्यांच्यासमोर उभे केलेले नवखे संतोष देशमुख आणि स्थानिक प्रेरणेनं उत्तेजित झाले गेले गावकरी, अशा तऱ्हेचा हा संघर्ष झाला.
हो हो हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. काही. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि नंतर जी प्रोफेशनल गँग आहे याच्या बाबतीत त्यांनी त्यांचा वचपा काढला.
हा, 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 हा. बरोबर.
तिथे सरपंच आणि त्यांचे गावकरी हे कमी पडले आणि खऱ्या अर्थानं हे प्रकरण जे घडवून आणलं असेल ते मला असं वाटते त्याप्रमाणे अवादा कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी आणि अधिकाऱ्यांनी घडवून आणलेलं आहे असं मला वाटतं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हो, हो. हम्म, हम्म, हम्म. हे म्हणावं तेवढं सत्य आहे, कारण बीड आणि परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अशा पद्धतीचे व्यवसाय सुरू आहेत आणि अशा व्यावसायिकाकडून, कारण हा जो व्यवसाय आहे लवादा कंपनीसारखा, हा अशा व्यावसायिक कंपन्या तिथं मोठ्या प्रमाणात आलेल्या आहेत आणि या कंपन्यांकडून मोठ्या प्रमाणात लाचखोरी किंवा मोठ्या प्रमाणात लाच या राजकीय पाठबळ असणाऱ्या गुंडांना दिल्या जाते आणि तशाच पद्धतीनं हे आपल्याला भेटत असताना ही जी मालमत्ता वगैरे वाल्मिक कराडला जेवढी वाढलेली आहे कदाचित हे सर्व याच्यातूनच आहे, खंडणीतून जमा झालेलं. याच्यात असूनही रवीजी असा एक मुद्दा झाला की हे जे प्रकरण आहे, निवडणुका विधानसभेच्या निवडणुकीच्या जवळपास मागं पुढे निवडणुकीला खर्च लागतात, कार्यक्रम लागतात, आपल्या कार्यकर्त्यांना हे रसद पुरवावी लागते, यासाठी म्हणूनही लवादा कंपनीकडून काही कोटी रुपये मागणं अशी सुद्धा चर्चा आहे. त्याबद्दल तुम्हाला काय सांगता येईल?
नाही, ते तर मंत्रालयामध्येच ठरलेलं होतं की त्यांच्याकडून 2 कोटी रुपये घ्यायचे आणि 50 लाख रुपये घेतलेही अशा तऱ्हेचा आमदार सुरेश धस यांनी सांगितलं सार्वजनिकरित्या.
हा हा हा. हम्म हम्म. ॲडव्हान्स घेतला. हा हा हा. बरोबर. हो हो.
त्याच्यामुळे तो व्यवहार त्यांचा ठरलेला होता, परंतु त्याच्यामध्ये सरपंच आणि गावकरी हे हस्तक्षेप करून हा आपला व्यवहारही होऊ देत नाही आणि आपल्याला आगामी काळामध्ये मिळणारी रक्कमही मिळणार नाही या याच्यातून.
हम्म. हम्म हम्म हम्म. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
आणि त्यासोबतच गावकऱ्यांच्या सोबतीनं सरपंचांनी त्यांना मारहाण केली, याचा राग मनात ठेवून या सर्व बाबतीत त्यांनी सरपंचाची भूमिका याच्यामध्ये महत्वाची आहे हे लक्षात घेऊन त्यांचा कार्यक्रम करण्याचा प्रयत्न केला.
हम्म. हम्म. निश्चितच एकंदरीत या सर्व पार्श्वभूमीवरून किंवा ह्या सर्व याच्यातून असं दिसून येते की राज्यामध्ये अशा पद्धतीनं हे सुरू होत असताना जो तपास सध्याचा त्याचा सुरू आहे, त्या तपासात अजून काही कांगोरे निर्माण झाले आहेत आणि हा रवीजी सांगतात त्याप्रमाणे कांगोरा जर संबंधित SIT असेल किंवा जे काही समिती नियुक्त झालेली आहे त्या समितीनं जर तपासलं तर याच्यात लवादा कंपनी जे सध्या अंग राखून आहे ते सुद्धा त्याच्यात खऱ्या अर्थानं दोषी असल्यास दिसणार आहे असं मला वाटतं. आपण मला या अनुषंगानं प्रदीर्घ अशी मुलाखत दिली त्याबद्दल मी आभारी आहे. धन्यवाद.
धन्यवाद.